आज या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे सहकारी चरणराज चौरे यांनी मागील चाळीस वर्षापासून मेन कॅनल ते बैठक रस्ता अनेक वर्ष झालं इथल्या रहिवासी लोकांची मागणी होती. अनेक जणांनी येऊन आश्वासन दिले, अनेक जणांनी येऊन नारळ फोडले, पण काम काय आज तगायत या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला दिसत नाही. पण आज जिल्हा नियोजनच्या माध्यमातून चरणराज चौरे यांनी अनेक वर्षाची समस्या आज या ठिकाणी सोडवल्याबद्दल इथल्या सर्व शेतकरी असतील, या रस्त्यावरून रहदारी करणारे असतील, सर्वांच्या चेहऱ्यावर एक समाधान या ठिकाणी दिसत आहे. आणि हे समाधान चरणराज चौरे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पाहायला मिळत आहे, याचा मला मनापासून आनंद होत आहे. फक्त हाच रस्ता नाही तर त्यांच्या जिल्हा नियोजनच्या माध्यमातून पेनूर असेल, पाटकूर असेल, आडेगाव असतील, अनेक जिल्हा परिषद गटामध्ये येणारी गावं ज्या इथे अनेक रस्त्याचं काम, डांबरी रस्त्याचं काम त्यांनी केलेलं आहे, कॉन्क्रीट रस्ते घेतलेले आहेत, अनेक ठिकाणी नवीन डी पी बसवलेले आहेत. डी पी जळला तर त्याला लगेच ताबडतोब दुरुस्त करण्याचं काम केलेलं आहे. कुणाचं एम एस सी बीचं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, ग्रामीण रुग्णालयाचं काम असेल, ह्या वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून जिल्हा प्रमुख चरणराज चौरे यांनी एक छाप पाडलेले आहे. आणि मला याच्या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की जो काम करतो, जो लोकांच्या मदतीला धावून येतो, अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी जनता खऱ्या अर्थानं असती. याचं उदाहरण मोहोळ शहरामध्ये मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला असताना लोकांच्या मदतीला गेल्यानंतर लोक आपल्या पाठीशी या ठिकाणी कुणी दबावापोटी असेल, कुणी कुणाचे दडपशाही असेल, तरी देखील मताचा अधिकार, त्यांचा अधिकार योग्यरीत्या बजावत असतात. आणि अशा पद्धतीने या पेनूर जिल्हा परिषद गटामधील सर्वसामान्य जनता मताचा अधिकार योग्य दिशेने बजावेल अशी अपेक्षा आहे. राहता राहिला प्रश्न, ज्यावेळेला या तालुक्यामध्ये अप्पर तहसील कार्यालय जवळजवळ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस गावं अनगरला नेली गेली होती, आज येताना मी पाहिलं की काही लोक या ठिकाणी माझ्या आमदाराच्या गाडीनं मुरुम टाकण्याचा प्रयत्न आता कुठल्या वस्तीवर करत आहेत, कुठल्या रस्त्यावर करत आहेत. तर आपल्या माध्यमातून माझा त्यांना एक प्रश्न आहे, मागील चाळीस वर्षामध्ये तुमच्या हातामध्ये आमदार होता, मागील चाळीस वर्षामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, राज्य सरकार तुमचं होतं, केंद्रातलं सरकार तुमच्या विचाराचं होतं, मग तुम्हाला आज कोंबडा वरडल्याने अशा प्रकारची जाग का आली, आज का मुरुम जागाजागी टाक वाटा लागलं? तर त्यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी घसरलेली आहे.
म्हणून म्हणून ते मी तुमच्या वस्तीवर मुरुम टाकू का, मी तुमच्या रस्त्यावर मुरुम टाकू का, अशा प्रकारे विचारून येऊन मुरुम टाकण्याची भूमिका घेत आहेत. मागील चाळीस वर्षात तुम्ही काय झोपी गेला होता का, अशा प्रकारचा प्रश्न या तुमच्या माध्यमातून त्यांना विचारत आहे.
एकजूट विरोधक राजन पाटील विरोधी गटाची एकजूट खरं तर दोन सभे पाठीमागच्या मोहोळमधील दोन सभेमध्ये सर्वजण एकत्रित दिसला नाहीत. काय असेल पर पुढची परिस्थिती आणि एकंदरीत कशा पद्धतीने असेल?
मी तुम्हाला सांगू या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मी प्रश्न या ठिकाणी हे करतो. ए आणि सी ची लढाई होती आणि एच्या आणि सीच्या मधली एक जागा त्या ठिकाणी रिकामी होती आणि विधानसभेला सी न एचा पराभव केला आणि एचा पराभव झाल्यानंतर एला असं वाटायला लागलं की आपण त्या सी मध्ये काहीतरी तोडफोड केली पाहिजे आणि तोडफोड करून त्यांनी बी टीम तयार करत आहे. पण ह्या बी टीमच्या माध्यमातून आम्हाला त्यांना एवढे एकच विचारायचं आहे, तुमची लढाई ज्या अनगरकरांनी गेल्या चाळीस वर्षामध्ये या मोहोळ तालुक्यातल्या लोकांची पिळवणूक केली, सर्वसामान्य शेतकऱ्याची पिळवणूक केली, विकास थांबवला, त्यांच्या बाजूने तुम्ही जर या ठिकाणी जात असाल तर जनता तुम्हाला स्वीकारणार नाही. कारण ज्या पद्धतीनं विधानसभेत तुमचा पराभव त्यांचा पराभव केला आणि त्याच पद्धतीनं आपण एकसंघ राहिलो तर त्यांचा पराभव या ठिकाणी निश्चित आहे. प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये चार ते पाच हजाराचा लीड सहाच्या सहा झेडपी गटामध्ये या ठिकाणी आहे. म्हणून अजून देखील तुमच्या माध्यमातून त्यांना मी आव्हान करतो, तुम्हाला जर अनगर करायला हरवायचा असेल तर आपापसात कडी लावून एकत्र त्या ठिकाणी भांडणं केली पाहिजे. रस्त्यावर येऊन या ठिकाणी भांडणं केली तर जनता तुम्हाला ओळखणार आहे आणि तुम्हाला खड्यासारखं जनता बाजूला सारं. राहता राहिला प्रश्न अनगरकराचा प्रवेश एकोणतीस तारखेला होत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून सकाळी पेपरला मी बातम्या वाचल्या, त्याच्या माध्यमातून माजी आमदार राजनजी पाटील यांना माझा एक प्रश्न आहे. आम्ही शाळेमध्ये असताना सातवीमध्ये आठवीमध्ये असताना फरक स्पष्ट करा अशा प्रकारे आम्हाला या ठिकाणी एक प्रश्न असायचा आणि मला आपल्या माध्यमातून अनगरकरांना या ठिकाणी विचारायचं आहे की आपण पक्षांतर करताय, आपण फरक स्पष्ट करा. ज्या पक्षामध्ये आपण होता त्या पक्षामध्ये तुम्ही पंधरा वर्ष आमदार होता, तुमचा मुख्यमंत्री होता, उपमुख्यमंत्री होता, परत पंधरा वर्षामध्ये तुमच्या विचाराचा आमदार होता, तुमचा पालकमंत्री होता, तुमचं सरकार होतं. म्हणजे मागील तीस वर्षामध्ये पंचवीस वर्ष तुमचं सरकार होतं, त्यावेळेला तुम्हाला विकासाचं सुचलं नाही, कशामुळे तुम्ही या ठिकाणी पक्षांतर करत आहे याचं उत्तर देखील या मोहोळ तालुक्यातली जनता मागते आहे. त्याचं उत्तर आम्हाला तुमच्या माध्यमातून या ठिकाणी पाहिजे.
जिल्हा परिषदेसाठी अनेक दिवसापासून इच्छुक आहेत आणि त्यांचं काम पण आहे. या भागातील मतदारांना काय आवाहन कराल?
मी या पेनूर जिल्हा परिषद गटातल्या मतदारांना अशा प्रकारचं आव्हान करू इच्छितो. जो सर्वसामान्य कुटुंबातनं जन्माला आलेला आहे, ज्याला गरिबीची जाण आहे, ज्याने गरिबीची चटके सोसलेले आहे, अशा चरणराज चौरे यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. जे शून्यातनं नेतृत्व तयार झालेलं आहे, जे हिरीवर दगड फोडायला गेलेला आहे, आपला हॉटेलचा व्यवसाय केलेला आहे, गाडीचा व्यवसाय केलेला आहे, सर्वसामान्याच्या मदतीला धावून आलेला आहे आणि त्या माध्यमातून एक ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये छाप पाडण्याचं काम चरणराज चौरे यांनी केलेलं आहे. तुमच्या भागाचा विकास करायचा असेल ती स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये आपल्या भागातला आपणच प्रतिनिधी नेमला पाहिजे आणि त्याच्याकडून काम करून घेतलं पाहिजे. हे स्थानिक स्वराज्य संस्थेचं खऱ्या अर्थानं नियम आहे आणि आपल्या भागातला आपणच प्रतिनिधी नेमला पाहिजे की जेणेकरून त्यांनी या ठिकाणी काम केलं पाहिजे. त्यांच्या कामाची झलक अप्पर तहसील कार्यालयाच्या माध्यमातून आमदार यशवंत माने यांना अंगावर घेतलं, आमची गावं इकायला आला का? कारण या गावातल्या लोकांना आता अनगरला हेलपाट घालावं लागलं असतं. एखादा दाखला जर काढायचा म्हणलं, जातीचा दाखला काढायचा म्हणलं, उत्पन्नाचा दाखला काढायचा म्हणलं, रेशन कार्ड काढायचं म्हणलं तर ह्यांना अनगरला जावं लागलं असतं. पण तो लढा चरणराज चौरे यांनी उभा केला आणि त्यांच्या विरोधामध्ये जो उमेदवाराचं नाव घेतलं जातंय त्या उमेदवारानं ज्या वेळेला पेनूरची ग्रामसभा होती त्या ग्रामसभेमध्ये अशा प्रकारची भूमिका घेतली की अनगरला गेलं तर आमचं काय हरकत नाही आणि अनगरला झालं पाहिजे, आम्हाला अडचण होत नाही, म्हणजे जग मेलं पाहिजे आणि मी एकटा जिवंत राहिला पाहिजे, अशा प्रकारच्या वृत्तीला या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये खड्यासारख्या बाजूला जनतेनं सारलं पाहिजे अशी अपेक्षा करतो.
त्यामध्ये काही अफवा मानाजी मानेने असं म्हणले होते की आम- आमच्याच लोकांनी आमच्या बैठका वगैरे झाल्याच्या अफवा पसरल्या, पुढे सोडल्या.
नाही नाही नीट धरा, तुम्ही धरा की.
हा, आम्ही तर त्यांच्या अफवा उठवलेल्या नाही, कारण त्यांच्याच घरातलं कुटुंबातलं कोणतर अनगरला गेलं ते सोशल मीडियावर या ठिकाणी सगळीकडे प्रसारित झालं. ज्यावेळेला ह्यांची सभा सहविचारी होती त्यावेळेला त्यांच्याच कुटुंबातला मुळी टाकण्यासाठी अनगरकराच्या मांडीला मांडी लावून बसलेला व्यक्ती आम्ही त्या ठिकाणी पाहिलेला आहे. आम्ही म्हणत नाही, ही जनता म्हणतेली आहे. त्यामुळं तुम्हाला कुठं तर अशा प्रकारे वाटत आहे की आमची बैठक झालेली आहे ही जनतेला कळलेली का काय, म्हणून आमची बैठक झाली नाही अशा प्रकारचा सांगण्याचा ते प्रयत्न करत आहेत. त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. एकाच रेशन कार्डमध्ये असणारांनी या ठिकाणी डबल भूमिका या ठिकाणी घेतली नाही पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आज देखील आम्हाला अनगरकराला हरवण्यासाठी तुम्ही सगळीजण सोबत असायला पाहिजे आम्हाला वाटतंय, पण आपण सहविचारी सभा घेत असताना उमेश पाटील असतील, चरणराज चौरे असतील, रमेश बारसकर असतील यांना का वगळलं? कारण या ठिकाणी आम्हाला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे, आम्हाला वगळण्याचं कारण देखील त्यांनी त्या ठिकाणी दिलं नाही. सहविचार सभा केली, जो विरोधक आहे त्याच्यावर टीका करण्याचं सोडून चरणराज चौरे असतील, उमेश पाटील असतील, रमेश बारसकर असतील यांच्यावर टीका करण्याचं काम केलं. तालुक्यातल्या तुम्ही सर्वसामान्य जनतेला जर विचारलं अनगरकराचे प्रामाणिकपणे विरोधक कोण आहेत तर सर्वसामान्य जनता देखील सांगल आणि अनगरकर देखील सांगतील आम्हाला विरोध कोण करतात. त्यामुळं ही सहविचारी कुणाबरोबर सहविचारी आहे, अनगरकराबरोबर सहविचारी आहे का अनगरकराच्या विरोधकाबरोबर सहविचारी आहे, याचं देखील आत्मचिंतन करण्याची अ, ज्यांनी सभा बो-, बो-, बोलवली आमचे सहकारी मित्र विजयराजे डोंगरे यांनी करण्याची आवश्यकता आहे.